नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता मंगळवारी भोगी आहे, म्हणजेच की संक्रांत जी आहे तर 14 जानेवारीला संक्रांत आहे, वार आहे बुधवार आणि संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा जो दिवस आहे तर तो भोगीचा सण म्हणून साजरा केला जातो. आता दरवर्षी मकर संक्रांत जी आहे तर 14 जानेवारी किंवा मग 15 जानेवारी या दोनच तारखा ज्या आहेत तर या तारखांमध्ये संक्रांत येत असते. आता ही जी तारीख आहे तर ही तारीख बदलण्याचे जे कारण आहे तर आता सूर्याची होणारी हालचाल ही सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो, तर या दिवशी ग्रहांचा जो राजा आहे सूर्यदेव मकर राशीमध्ये प्रवेश करतो, त्यामुळे मग ही जी तारीख आहे तर ती 14 किंवा 15 जानेवारी होत असते. तर आता मकर संक्रांत जे आहे तर मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणा किंवा मकर संक्रांत, भोगी, परत किंक्रात, आता हे जे दिवस आहेत तर हे 3 दिवस हा मकर संक्रांतीचा दिवस म्हणजेच की सण म्हणून साजरा केला जातो. तर आता बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये सतत दारिद्र्य येत असते किंवा घरामध्ये आपल्या लक्ष्मी टिकून राहत नसते. घरामध्ये काही ना काही अडचणी ह्या प्रत्येकाच्या असतातच, असा एकही व्यक्ती नाही की त्या घरामध्ये अडचणी नाहीत. तर मग आता आपण संक्रांतीच्या दिवशी पण आपण काही सेवा उपाय करायचे आहेत, त्याचप्रमाणे आपण भोगीच्या दिवशी पण आपण इंद्रदेवाची प्रार्थना करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहावी, आपल्या घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट व्हावे म्हणून एक दिवा आपल्याला लावायचा आहे. तर हा दिवा आपल्याला कुठे लावायचा आहे, तर हा दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहण्यासाठी कोणती सेवा करायची आहे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. आता भोगी हा जो दिवस आहे तर आता भोगीच्या दिवशी सगळीकडे म्हणजेच की आता प्रत्येक भागांमध्ये कोणताही सण उत्सव साजरे करण्याची पद्धत म्हणा वेगवेगळी आहे. त्यामुळे तुमच्या इकडे भोगीच्या दिवशी जर सगळ्या ज्या भाज्या आहेत तर त्या एकत्र करून त्याची भाजी बनवली जाते. तर काही भागांमध्ये पांढरे तीळ जे असतात तर त्यामध्ये गूळ टाकून त्या तिळाची मग पोळी बनवली जाते. तर आता ज्या मिक्स भाज्या असतात त्या सगळ्या एकत्र भाज्या करून त्याची भाजी बनवली जाते. तर त्यासोबत मग बाजरीची भाकरी बनवली जाते. बाजरीच्या भाकरीला मग पांढरे तीळ लावले जातात. तर आणि नंतर मग ज्यावेळेस ही भाजी बनवून झाली त्यानंतर मग सगळ्यात अगोदर देवांना नैवेद्य ठेवला जातो. आपल्या शरीरामध्ये उष्णता राहावी म्हणून मग ह्या सगळ्या भाज्या एकत्र करून बनवल्या जातात. तर आता ज्या ठिकाणी म्हणजे ज्या भागामध्ये ह्या भाज्या बनवल्या जात नाही तर त्या ठिकाणी पांढरे तीळ जे आहे तर ते तीळ आणि गुळ याची मग पोळी बनवली जाते. कारण पांढऱ्या तिळामध्ये उष्णता जास्त असते आणि थंडीचे दिवस असतात, म्हणून मग पांढऱ्या तिळाला जास्त महत्त्व दिले जाते. आता ज्याप्रमाणे आपण इंद्रदेवाची प्रार्थना करतो त्याचप्रमाणे मग आपल्याला काय करायचं आहे, भोगीच्या दिवशी पण आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकून स्नान करायचं आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्यातील म्हणा नकारात्मकता निघून जाईल आणि पांढरे तीळ जे आहे तर ते नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करतात. आणि त्याचप्रमाणे पांढरे तीळ आणि थोडीशी जी हळद आहे तर पांढरे तीळ वाटून त्याची पेस्ट बनवायची आहे आणि अंगाला लावून तुम्ही मग स्नान करू शकता. तर अशा पद्धतीच्या आपण बऱ्याच काही उपाय आहेत तर ते केल्यामुळे काय होतं की आपल्यामध्ये गोडवा निर्माण राहत असतो. त्याचप्रमाणे तिळगुळ देऊन एकमेकांच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण व्हावा असा ह्या सणाचा जो उत्सव आहे तर तो साजरा होत असतो. तर आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण सकाळी म्हणा देवपूजा करून घेतो त्यावेळेसच आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर आता हा दिवा लावत असताना आपल्याला काय करायचं आहे, आता जर तुम्हाला सकाळी हा दिवा लावणं शक्य नाही झालं तर मग तुम्ही संध्याकाळी पण हा दिवा लावू शकता. तर त्यासाठी आपण ज्यावेळेस सकाळी देवपूजा वगैरे करून घेतो, आपण जी भाजी म्हणा ती भाजी वगैरे बनवून झाली किंवा जी तिळाची पोळी आहे ती बनवून झाल्यानंतर देवपूजा झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटामध्ये आपल्याला एक कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि पांढरे तीळ जे आहे तर ते पांढरे तीळ आपल्याला घ्यायचं आहे, थोडेसेच घ्यायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती आपल्याला पांढरे तीळ ठेवायचं आहे. आणि आता हा जो दिवा आहे तर आपल्याला हा दिवा तुपाचाच लावायचा आहे, कारण की तुपाचा दिवा हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतो, म्हणून आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट व्हावे म्हणून तुपाचा दिवा लावायचा आहे. तर हा दिवा तुम्ही देवघरापुढेच लावायचा आहे. ज्यावेळेस आपण देवघरात एक वेगळा दिवा लावत असतो तर हा तुपाचा आपल्याला देवघरापुढे दिवा लावायचा आहे. तर हा दिवा मग आपल्याला देवघरापुढे प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला फूल अर्पण करायचं आहे, दिव्याची पूजा करायचं आहे, धूपदीप लावायचा आहे आणि दिव्याला नमस्कार करायचा आहे. आता हा दिवा मग उत्तर दिशेकडे तोंड करून लावायचा आहे, कारण की उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते, म्हणून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहावी, आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट व्हावे म्हणून आपल्याला उत्तर दिशेकडे तोंड करून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. नंतर मग आपल्याला दिव्यामध्ये पण थोडेसे पांढरे तीळ टाकायचं आहे, कारण की भोगी हा जो दिवस आहे आणि संक्रांत जो आहे तर पांढऱ्या तिळाला अत्यंत महत्त्व दिले जाते, त्यामुळे मग पांढरे तीळ दिव्यामध्ये पण टाकायचं आहे. तर हा दिवा 1 तास तरी चालला पाहिजे एवढं त्या दिव्यामध्ये तूप टाकायचं आहे. आता जर तूप नसेल तर मग इतर तेलाचा आपण दिवा लावू शकतो का, तर हरकत नाही, तुम्ही इतर तेलाचा पण दिवा लावू शकता. पण हा दिवा प्रज्वलित करण्या अगोदर दिव्यामध्ये थोडीशी हळद आपल्याला टाकायचं आहे, कारण की हळद जी आहे तर माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, म्हणून हळद टाकायचं आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे, भगवान विष्णूंचा म्हणा तुम्हाला कोणता मंत्र येत असेल तो मंत्र म्हणायचा आहे किंवा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचा आहे किंवा मग तुम्ही माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटलात तरीही चालेल.
तर असा जो हा दिवा आहे तर हा दिवा उत्तर दिशेकडे तोंड करून लावल्यानंतर आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते, आपल्या घरातील दारिद्र्य हे नष्ट होते. म्हणून असा दिवा भोगीच्या दिवशी लावण्याला महत्त्व दिले जाते. जर तुम्ही हा दिवा सकाळी लावलात तर संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, त्या दिव्याखालचे जे तीळ आहेत तर ते तीळ आपल्याला काय करायचं आहे, काढून घ्यायचं आहे. आणि मग त्यामधील जे पांढरे तीळ आहेत तर ते तीळ मग आपण आपल्या घरामध्ये ज्या भाज्या बनवतो तर त्या भाज्यांमध्ये तुम्ही वापरू शकता. आणि दिव्यामध्ये जे तीळ टाकले आहेत तर ते तीळ जर मग तुम्ही निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या वाहत्या पाण्यात सोडलात तरीही चालेल. आणि दिवा मग आपल्याला स्वच्छ करायचा आहे आणि मग घरामध्ये तुम्ही वापरू शकता. आणि जर तुम्ही संध्याकाळी हा दिवा प्रज्वलित केलात तर मग दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तर त्या दिव्याखालचे जे तीळ आहेत तर ते तुम्ही घरात वापरू शकता किंवा आणि दिव्यामध्ये जे टाकलेले आहेत तर ते मग तुम्ही निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. तर असा दिवा हा भोगीच्या दिवशी आवर्जून लावायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही टिकून राहील. तर आता भोगीची भाजी बनवत असताना मसूर डाळ चुकूनही वापरायची नाही. आता ज्या ठिकाणी सगळ्या एकत्र भाज्या घेऊन भाजी बनवली जाते त्यामध्ये बऱ्याच भाज्या एकत्र मिक्स केल्या जातात, त्यामुळे मग त्यामध्ये मसूर डाळ ही तामसिक पदार्थामध्ये मोडते, म्हणून मसूर डाळ ही चुकूनही वापरायची नाही. आणि भोगीच्या दिवशी चुकूनही मांसाहार करायचा नाही, कारण की भगवान विष्णूंसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. ज्याप्रमाणे आपल्या घरामध्ये आपण भगवान विष्णूंची सेवा करत असतो तर त्या घरात जर तामसिक पदार्थ बनले असेल तर माता लक्ष्मी त्या घरामध्ये टिकून राहत नाही. त्यामुळे मग या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायचं आहे आणि भोगी हा जो सण आहे तर साजरा करायचा आहे. तर मग आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.